डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीला विरोध केल्याच्या निषेधार्थ जाती अंत संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
या संदर्भात जाती अंत संघर्ष समितीच्या वतीनं निमंत्रक रंगप्पा मरेड्डी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना शिष्टमंडळामार्फत निवेदन देण्यात आलं.
की सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये नागणसूर गावामध्ये आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीला परवानगी मिळत नाही. ही अत्यंत असंवैधानिक आणि माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून याच्या विरोधात त्याचा निषेध करत आम्ही निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याला परवानगी प्रशासनाने दिली पाहिजे. समजा पर परवानगी प्रशासनाने नाही दिलं तर आम्हाला लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी अनेक प्रकारचे आंदोलन करावं लागतील, असा इशारा देखील आज या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गेले पाच सहा वर्ष त्या स्थानिकांनी तिथून पाठपुरावा करून देखील तिथली स्थानिक ग्रामपंचायत ही त्यांना वेळोवेळी त्यांचं निवेदन नाकारलेलं आहे आणि त्यांनी प्रशासनाची परवानगी देखील घेतलेली असताना देखील काही हुल्लडबाज गाव गावकरी गुंड लोकांनी देखील त्या तिथल्या दलित समाजावरती अन्याय, सातत्याने अन्याय करत आहेत तिथले लोक. आणि डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती आज संपूर्ण देश नव्हे तर जग चालत आहे, तरी देखील बाबासाहेबांना त्यांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यासाठी त्यांनी विरोध करत आहात. ही अतिशय निंदनीय, अख्ख्या महाराष्ट्राला काळीमा बसणारी ही गोष्ट आहे.
यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, दीपक निकंबे, नरेश दुगाणे, श्रीकांत कांबळे, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, अमित मंचले, मारेप्पा फंदिललू, प्रदीप मरेड्डी, सूर्यकांत केंदळे, अमोल केंदळे, महेश निकंबे, प्रमोद निकंबे, राहुल निकंबे, ओंकारी निकंबे, भुजंग निकंबे, अजय निकंबे आदींची उपस्थिती होती.